लय लांब बी पोहोचलो नाही तर पंक्चर झाला ऑटो आमचा. इतकं फिरलं गार होत थोडं.
त्याला म्हणलं होतं घरी जा.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण इथं आपल्या शेजारीची चालतात बघू घर बांधकाम चालू आहे, कसं काय व्हायले. जरा छत टाकाय चालू आहे, छत टाकाय चालू आहे, पायऱ्यात बनेल नाही. चला दाखवतो तुम्हाला. हे बघा,
तू चलता.
पायऱ्यात बनेल नाही. ह्या बघा, असल्या पायऱ्या, ह्या पायऱ्यांवर जायचं. तर मित्रांनो, इकडल्या साईडला आपलं घर दाखवलं. त्याच्यानंतर आम्ही सगळेजण निघालो. ऑटो आपण किरायाने घेतलेला आहे आजच्या दिवसासाठी. तर मी मला भागवल्या डबक्यामध्ये बसलो आहे आणि आम्ही निघालो नैकुटवाडीला. लय लांब बी पोहोचलो नाही तर पंक्चर झाला ऑटो आमचा. आम्ही निघालो नैकुटवाडीला. तर देवदर्शन बी करायचं आहे, पुन्हा नंतर अभिषेक करायचा आहे. बघू आता काय काय प्लॅन होतंय. प्लॅन होत नाही म्हणजे प्लॅन झालेला आहे. तर इकडं ऑटो पंक्चर झालाय, इकडे ऑटो ड्रायव्हर पंक्चर काढण्याची पद्धत चालू आहे.
पडायला
कस काय माने भाऊ असं झालं?
काही नाही का, काल अगोदरच हवा उतरू लागली.
चोर पंक्चर आहे
ना.
आपल्याला उशीर होईन जायला नाही तर.
नाही उशीर होत, उशीर व्हायला आपल्याला तिथं काय काम आहे का? उशीर झाला तर मी असल्यास उशीर झाला तर उशीर ऍडजस्ट करतोय.
टेपणी नसती सोबत.
टोपणे खराब झाली आहे.
आला आता वय नैकुटवाडीमध्ये पोहोचलेलो आहोत. तर आरती चालू आहे.
पेढा पेढा काय घ्यायचा का?
त्याला म्हणलं होतं घरी जा.
नाही, ते इकडं अलीकडे विचारलं परमेश्वर, ते मला गिरणी.
हा.
मंदिरात जायला मित्रांनो, आरती चालू आहे.
इकडे मित्रांनो मंदिराचे दुरुस्तीचं काम चालू आहे. तर अर्धे दर्शन झाले देवाचे आपल्याला. आज आता वर जायचंय, बघू टाइम लागतंय काय, गर्दी जास्त आहे. दर्शन हे झाले आता व्यवस्थित निघालो आता वापस. अभिषेक बी केलाय इकडे आपले दादा. मग दादा काय चाललंय? मस्त आमचे दादा. काय दहा दहा रुपयाच्या खरेदी करायला काय की पन्नास साठ रुपयाच्या एकदा. माझ्यापाशी कुठे येतं इतकं फिरलं गार थोडं हे भेटले.
भेटच झाली नाही, नाही का?
हा गाठी भेटी आता झाल्या. आम्ही दिवाळीच्या टायमाला ह्या बोळीतून पळत होतात फटाकड्या घेऊन. तर आता आम्ही आलो मामाच्या गावाला. चला जाऊ आता घरी, चहा पाणी करू. जावाई सासरे बुवा पळायचे. हा हायवे सगळं जुनं जुनं केवढी केवढीशी जागा दिसायली, लय बकळ होतं पहिलं. सगळं बांधकाम केलंय आता. कसली घर आहेत बघा, इकडून तिकडं तिकडून इकडे. ह्या गावात लय जुने घर होते पहिलं, आता तरी नवे घर झाले सगळे. इकडून ह्याची बिल्डिंग चढली. हे बघा असं आहे. आलो मामा जेवण करायले घरात. आमच्या बाईचा फोटो दाखवला तुम्हाला. निधन झालं त्याचं, लय दिवस झालं त्याला. इथून डायरेक्ट उडी मारून इत- इतकाच छत आहे, इतकाच.
हे आमचे दादा आहेत. आता आम्ही जायलाच वापस. यावा का मग दादा? तिकडं कुठं जायला? बर या गेला. हा इसरून राहायचं आपल्या इकडेच. असे असते बाबा पहिली माणसं. दूध न्यायला लगेच गेलास वापस जायला. निघाली आमची गँग इकडे वापस घरला. ह्याच्या लग्नामध्ये आलंय वारकाले होतात आपण. पप्पानं ह्याला पाटावून पाडलं होतं, एवढंच लक्षात आहे आपल्या. अरे बाबा इथं भाई
नाही काय लक्षात नाही बाबा.
काय लक्षात नाही?
नाही का?
हा तर आला इथं चहा पाणी पिवत आता, मग निघत घराकडं.
आता आपल्याला बायपास मार्गे वैद्यनाथ मंदिराकडे रवाना व्हायचं आहे व प्रवाशांना उतरून त्यांना मोंढा मार्केट यार्ड बाजूस सोडायचे आहे. तरी त्यांना आपापल्या कामानिमित्त रवाना करण्यात येतील व आम्ही दर्शन घेऊन दत्त मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही परळी वैजनाथ मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही आमच्या गावाकडे रवाना होत आहे. आणि नंतर अभिषेकासाठी
येऊया दोन दिवसानंतर.
दोन दिवसानंतर येणार आहे. तरी वैजनाथ महाराजाला अशी शपथविधी घेणार की मी आम्ही कसल्याही प्रकारे भावाचे घर भरू शकणार नाही, असे आमचे मंडळी सांगत आहे.
म्हणणे आहे. धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जरा कसं खाऊस.
हा.
तर मित्रांनो दिवसभर खूप सारं फिरलात आपण. नैकुटवाडीला गेलात, वैजनाथ मंदिराला गेलात, तिथून दर्शन करून आलात. काय आता काय नुसतं बोंबलत फिरायचं काम आहे. मोकळे माणूस मोकार माणूस. तर इकडे आलात आपण बाईच्या छतावर. तर बाई इकडे काय करेल? बाई काय करेल बोल की बाई.
गहू राहिले.
गहू भरायले मी, गहू निसायले. आमची बाई आता सध्या आयफोन जवळ आहे. गाणे बंद केलेत ना, गाणे ऐकत ऐकत गहू भरायला चालू होते. काय लाड लागलाय सगळ्याला मोबाईलचा.
कुठं आले कुठं पाहिजे?
तर मित्रांनो आजचा दिवस असाच होता. इतका मोठा फिरलो, इतका मोठा फिरून आलो. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर मारा आणि कमेंट करायला विसरू नका.
ए तांब्या ड्रेस येऊन घालायला.
भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. भेटूया नवीन लवकरच उद्या सकाळी. Bye bye.